ए लवाळा चांगला खालून काढी ती ना.
मग गिठोळ्या निघल्या पाहिजे त्याच्यात. आता काय आहे?
येते का त्याला गिटूळ आहे का?
मग हे काय <laughs>
लवाळा आणि कॅनपाट फार वैताग आणलाय लवाळा आणि कॅनपाटना.
म्हणलं एवढं राहिलेले वाफे टाकून घेऊ म्हणजे कसं.
सोपं काम नाही, टप्पे टप्पे पण काम करणं.
<laughs>
कुठूनच चूक नाही भो. <laughs> टप्पे टप्पे टाकायला गेलो मी तिथं मागून गबाळ झालं. आता गबाळ काढायचं मग मी ती टाकायची.
मला दिवसाची लाईट आहे त्याच्यामुळं काय टेन्शन नाही.
पेरून दिली असती एका दिवसात कार्यक्रम झाला असता.
आणि एका दिवसात सगळं काकाला झालं असतं. हात विक्री विकता नसती आली पेरली असती तर. बरोबर आहे.
कशी दिसते पाहिजे ना भारी पट्टी आता डायरेक्ट.
मग
आता 2 पानावर आली ही, तिकडच्या वाफे 3 पानावर आली,
<laughs>
त्याच्या तिकडचे 4 पानावर आली.
तिकडची दाखवा ना कशी झाली काल परवा फवारा मारलेला.
ती मस्त झाली आता.
एकदम भारी झाली. मी ती मागाशीच एका दादांची कमेंट वाचली की ताई मी ती काय म्हणती पावसानं आली का गेली.
हे इकडे शेजाऱ्यांचं नेपियर गवत माहिती आहे बरं का,
मेथीची बरी आपली. आता तसा आम्हाला भरोसा नव्हता, कारण हे वावर कसं काळ आहे ना आमचं, त्याच्यामुळं काळ्या वावरात पाणी जर नाही झालं का मग नासाडा होतो.
बरी.
पण आता ह्यो कुटाणा वाढला ना, ह्यो कुटाणा वाढला ना.
काळ्या वावरात नाहीच पाहिजे. हा
म्हणलं कसं आहे आता टाकली म्हणजे निदान निदान पित्तर पाटा शेवटच्या आठवड्यात तरी राहीन बा एवढी चार वाफे.
टाकीत राहायची आपली आपली काही होऊ तिकडं.
मग काय घ्यावा म्हणलं उरकून मग.
घ्यावरून चाल, हे गोळा करायला लांब पडता. ही दोनच वाफे काढायचे ना आज.
हा हे दोन काढू आणि मेथी टाकून घेऊ.
हे दोनला पाणी बिणी भरून घेऊ ओके माहिती.
हा मग वेळेवर अवलंबून आहे ना. आता करायला मस्त सारं एका दिवसात करावं वाटत, पण होत नाही ना. आता थोड्या वेळाने परत 4, 4:30, 4:30ला तिथे आणायचा टाइम होईल. दिद्याला घेऊन येतो नाही करतो तर गायांचा आवरायचा टाइम होईल. गायांचा आवरलं परत यायला वावरात किती टाइम राहतो, परत गाय पिळायचा टाइम होईल.
चला.
मावळला दिवस.